राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून सातारा बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. कांद्याची निर्यात पुढील आठवड्यात त्या ठिकाणी सुरू होणार असल्याची माहिती व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळते. कांद्याला सरासरी नऊशे ते तेराशे रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. बाजार समितीमध्ये कांद्याची आवक ही त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. सातारा बाजार समितीसोबतच त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, पारनेर असेल, जुन्नर असेल, ओतूर असेल, आळेफाटा असेल अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अकलूज. अकलूजमध्ये आवक झाली बघा दोनशे एक्केचाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकलूज बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे दौंड केडगाव. आवक झाली बघा दोन हजार सहाशे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढे नंतरची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे ख्यातनाम बाजार समिती महाराष्ट्रातली, ती म्हणजे त्या ठिकाणी शिरूर. शिरूरमध्ये बघा आवक झाली बघा एक हजार आठशे पस्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय शिरूरमध्ये तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सातारा. साताऱ्यामध्ये बघा आवक झाली बघा दोनशे सत्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटतो साताऱ्यामध्ये कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दरामध्ये काही दिवसापासून त्या ठिकाणी घसरण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी पुणे. पुण्यामध्ये कांद्याची विक्रमी आवक होताना आपल्याला दिसते बारा हजार नऊशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो पुण्यामध्ये कांद्याला एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे पारनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा सहा हजार सातशे तेवीस क्विंटल. आवक या ठिकाणी विक्रमी झालेली आहे. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतो पारनेरमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी का बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी ओतूर. ओतूरमध्ये सुद्धा विक्रमी आवक त्या ठिकाणी नोंदवली गेली आहे सहा हजार आठशे सहा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी नऊशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय ओतूर बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आळेफाटा जुन्नर. आवक दिली बघा पाच हजार पाचशे दहा क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो आळेफाटा बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहता अहिल्यानगर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते पाच हजार सातशे सहासष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय राहता बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अकोले. अकोल्यामध्ये आवक झाली बघा एक हजार सातशे चाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी एकशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोले बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल.